नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि एक विशेष युनिक व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन आलेला आहे. व्यक्तीसुद्धा फार विशेष आहेत. या ठिकाणी बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला कसं येईल तुम्ही थोडंसं सहकार्य करा, कारण ऊन वारा आहे, जरा पावसाचं वातावरण असल्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही आतापर्यंत काळे जांभळं पाहिलेत, त्यापैकी दोन प्रकार आम्ही पाहिलेले आहेत, एक राही जांभळ आणि दुसरं गावरान. मात्र इथं विक्रांत सर माझ्यासोबत आहेत, विक्रांत काळे सर. मी सध्या अहिल्यानगरमध्ये आहे आणि अहिल्यानगरच्या परिसरामध्ये या ठिकाणी विक्रांत सरांनी अत्यंत चांगलं जांभूळ या ठिकाणी काळ्याच्या स्पर्धेमध्ये आणलेलं आहे, पांढरं. आणि ते कसं निर्माण झालं आहे, कुठून त्यांनी हे सगळं आणलं आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. सर, खूप खूप स्वागत आहे. कसं हे केलं आहे तुम्ही? म्हणजे काळं आम्ही आतापर्यंत पाहिलेलं आहे, मग गावरान असेल किंवा मग राही जांभूळ असेल, हे पांढरं तुम्ही कसं कुठून आणलं आणि कसं शक्य झालं आहे, काय ह्याची परिस्थिती आहे?
सर नमस्कार. मुळात ही काही वेगळं नाही, हे जांभूळच आहे, तुम्ही पण खाल्ले.
हं, हं, हं,
तर ही थाई व्हरायटी आहे, थाई व्हाईट व्हिएतनाम या देशातली, व्हिएतनाम थायलंड या देशातली ही प्रचलित व्हरायटी आहे की जी आपल्या जांभळासारखी दिसते, फक्त याचं कलर व्हाईट आहे आणि चव थोडीशी गोडीला जास्त आहे.
हं. बरं बरं.
आपण जे जांभूळ कोकण बहाडोली थाई ब्लॅक वगैरे जी खातो ती थोडीशी गोड आंबट गोड अशी चव असते.
हं, हं. हो हो.
ही द्राक्ष आपण जशी कंटिन्युअस खाऊ शकतो त्यातली ही अशी चव आहे.
हं, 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 हं.
तर ही व्हरायटी तिकडनं भारतात आलेली आहे. मग आमच्या काही मित्रांनी लावली होती, मग त्यांच्याकडून मी मदर प्लांटला रोपं आणली.
हं, हं.
पहिले फळं आली चांगल्या प्रकारे, मग आता बागेत लावली आहे आणि याचे रोपं बनवतो आपण.
आता तुम्ही रोपं बनवून ह्याचे व्हाईट रोपं तयार होत आहेत का आता?
व्हाईट हा फळ प्लॉट चालू झालेले आपण दिलेले.
व्हाईट, हां, म्हणजे विकायला सुद्धा सुरू झालं आहे तुमच्या नर्सरीमध्ये.
हो, विकायला सुरू झाले.
बरोबर. आता हे किती वर्षाचं झाड आहे आणि कधी फळ लागतं याला?
आता हे 5 वर्षाचं झाड आहे, 4 वर्ष पूर्ण झाले, 5व्या वर्ष याला तिसऱ्या वर्षी फळधारणा होते चांगल्या प्रकारे.
बरोबर.
5 किलो माल तिसऱ्या वर्षी आम्ही काढला होता या झाडावरून.
हां, म्हणजे आता हे किती वर्षाचे? 5 वर्षाचं झाड आहे.
हे 5व्या वर्ष आहे.
तिसऱ्या वर्षी फळ लागायला सुरुवात होते.
हो हो हो.
आता ह्याचा भाव काय आहे? मग काळ्यात आणि पांढऱ्यात वेगळे काही भावाचे फरक आहे का?
आता पहिली गोष्ट, आता मेची सुरुवात आहे, एप्रिल महिन्यात याची हार्वेस्टिंग चालू होती, एप्रिल मे.
हं, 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 हं.
आणि ब्लॅक जांभूळ आता माझा शेजारी प्लॉट आहे तर तो पुढच्या महिन्यात चालू होईल, तो मे जून जुलैला चालू होतो.
हो. हं, हं. बरं बरं बरं.
तर अर्ली ही व्हरायटी आहे पहिली गोष्ट.
हं, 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 हं.
तुम्ही दुसरी गोष्ट तुम्ही नीट ऑब्झर्व केला असेल तर एकही फळ तुम्हाला खाली दिसलेलं नाही.
खाली पडलेलं दिसत नाही. हां.
ही व्हरायटी कुजते झाडावर पण फळाचं डेट सोडत नाही, लॉसेस शून्य आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
काढायला मांडी घालून आपण फळं काढू शकतो अशी व्हरायटी आहे आणि चव अतिशय चांगली आहे.
हं. बरं बरं. हं.
आता काय झालंय, फक्त व्हरायटी अजून माहिती पडतीये, जशी जशी एकदा खाल्ल्यावरती लोक मागतायत, अजून व्यापाऱ्यालाच माहिती नाही की हे काय भाव विकायचे, पण तरी जे एक्झॉटिक फ्रुट्समध्ये काम करतात, जे ॲवाकॅडो, किवी, लिची, त्याच्यात ही सध्या त्याची गणना होती.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे त्याला आत्ता तर खूप चांगला भाव आहे सिटीमध्ये, की जो मी पण वाशी मार्केटला पाठवलं होतं तर 200 रुपये किलो मला, पण आपण वाईटात वाईट 100 ते 150 रुपये किलो जागेवरती त्याचा भाव मला मिळाला.
हं, हं, हं. जी. जी, जी. याच्या पूर्ण सीझनमध्ये हे झाड 5 वर्षाचे समजा किती माल देऊ शकतं सीझनमध्ये हे सगळी?
आता हे झाड साधारण 15 ते 20 किलो माल देईल एक झाड, 15 किलो.
बरं, 15-20 किलो माल देईल. इतर फळबागांच्या तुलनेमध्ये ह्याला किती मेहनत आहे, म्हणजे कशी तुलना आहे याची इतर फळबागांपेक्षा?
आता माझ्या सर्व 15 प्रकारच्या फळबाग आहे, म्हणजे सफरचंदपासून डाळिंब, पेरू, चिक्कू, सीताफळ सगळ्या.
जी. हं, हं, हं. हं, हं.
पण मला सगळ्यात कमी काम आणि कमी मेहनत आणि कमी खर्च जर कुठल्या फळबागेत असेल ते एकतर जांभळीच्या बागेत आहे, आमच्या बहाडोलीच्या पण आणि व्हाईटच्या पण सगळ्यात कमी काम.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. एक मशागत कशी आहे ह्याची, म्हणजे खुरपणी वगैरे काय असतं का, फवारणी वगैरे काय असतं का?
याला बघितलं तुम्ही आता 12 फूट बाय 15 फूटवर याची लागवड आहे.
हं, हं,
4 वर्ष पूर्ण आंतरपीक मी घेतले त्या बागेमध्ये.
हं. हं, हं, हं.
याला वेगळ्या अशा काही फवारण्या नाही, 3 ते 4 फवारण्या आहे फ्लॉवरिंग स्टेजला, फळधारणाची सेटिंगच्या वेळेस आणि नंतर 1-2 स्प्रे.
हं, हं.
त्या व्यतिरिक्त हे काय फार हे जंगली वनस्पती म्हणून याच्याकडे बघावं, याला फार असं मेंटेनन्स किंवा हां, हे जंगलीच पीक आहे, नॅचरल बांधावर येणारं पीक होतं, त्याला आपण शेतात घेतलंय कारण याची मागणी वाढली, औषधी फायदे वाढलेले आहेत, लोकांना ती अवेअरनेस आलेली आहे आणि सीजनल फ्रूट असल्यामुळे आणि कमी लागवडी असल्यामुळे याला मार्केटमध्ये भाव आहे अजून पण.
बरं, बरं. कुंपण वगैरे करायची गरज नाही. हं. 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 हं, हं, हं. हं, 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 हं.
तुम्ही आजही मार्केट बघा काय परिस्थिती आहे, तर याचा मागणी असल्यामुळे औषधी आता वाईन बनते नाशिकमध्ये आमच्या, ह्या ब्लॅकपासून बनते, व्हाईटपासून चालू होईल, तर अनेक फायदे असल्यामुळे परवडते.
हं. बरं. हो, याचपासून का? बरं, बरं, बरं. बरं, आता हे झाड आहे, आपण ग्रामीणचं गावरान झाड जर पाहिलं तर फार उंच झाल्यानंतर त्याला येतं. आता तुम्ही कलम केल्यामुळे जरा कमीच येत आहे.
हे ग्राफ्टेड आहे, हे बुटके आहे आणि याला वर्षातून एकदा छाटणी आहे की आपल्याला कॅनोपी करून झाडाला मेंटेन ठेवता येतं आणि काढायला सोपं होतं.
हां. हं. हं, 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 हं. सोपं असल्यामुळे. बरं, आता पाणी कसं सोडायचं मग? आपण जुन्या झाड आमच्याकडं घरी जर पाहिलं तर फार उंच झाड असतात, त्याला पाणी द्यायची गरज नसते.
नाही, याला तुम्ही बघा ड्रीप केलंय आम्ही, 2 ठिकाणी ड्रीप आहे आणि ज्या वेळेस एकदम फळाला पूर्ण झाड भरलेले त्यावेळेस फ्लोनी पण द्यावं लागतं, पण ड्रीपद्वारेच याला सगळी खतं, औषधं आणि पाण्याचं नियोजन होतं.
याला कधीपर्यंत देणार पाणी? हो, ड्रीप आहे. हो. हं. हं, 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 हं. हं.
खूप पाणी लागत नाही, पावसाळ्यात याला पाण्याची गरज नाही, थंडीमध्ये याला ताण द्यावा लागतो 2-2.5 महिने, त्यामुळे थंडीतही गरज नाही.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
खरं पाणी फेब्रुवारी ते मार्च एप्रिल त्यावेळेसच लागतं.
हं, हं, हं. बरं, मग पाणी एक साधारणतः द्यायची गरज नाही 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर कधी द्यायचं नेमकं?
हा, 5-6 वर्षानंतर झाड सेल्फ सस्टेन होतं तर कमी करावं लागतं, मुळं व्याप्त होतं.
कमी केलं तरी चालेल पाणी. हां, मुळं जरी जमिनीत जातील. हां, हां.
हो बरोबर.
म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे इतर फळबागांपेक्षा फार किफायतशीर आहे.
हो,
जंगली झाड म्हणून म्हणजे काही निगराणीची गरज नाही वगैरे, आणि फार चांगल्या पद्धतीने हार्वेस्ट करून.
थोड्याफार प्रमाणात जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर हे अतिशय चांगलं पीक आहे, गॅरंटेड उत्पन्न देणारं आजच्या घडीला.
हं. हं, हं, हं. तुमच्या नर्सरीमध्ये ह्याची रोपं आहेत का आणि ते निर्माण करून तुम्हाला मिळू शकतात का?
आपण स्वतः आपल्या हे तुम्ही जे बघताय हे मी काड्या काढलेल्या आहेत रोपांच्या, हे जे आणि याची घरच्या मदर प्लॉटची रोपं आपण नर्सरीमध्ये शेतकऱ्यांना क्वांटिटीने होलसेल लागवडीला देतो.
हं. हं, हं. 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 कसे कसे स्वरूपात आहे? म्हणजे एक रोप किती रुपयाला आहे?
एक वर्षाचं आहे, 2 वर्षाचे आहे.
बर.
एक वर्षाचं रोप आपण 130 रुपयापर्यंत देतोय चांगल्या प्रकारे.
हं, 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 हं.
2 वर्षाची पण 3-4 फुटाची रोपं पण आहेत.
बर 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 एक वर मग तुमच्याकडे सगळी रोपं अवेलेबल आहेत.
रोपं अवेलेबल.
बर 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 तुमचा एखादा संपर्क सांगा जो देऊ शकता तुम्ही प्रेक्षकांना की
तुम्ही संकेत नर्सरी श्रीरामपूर म्हणून
हा तुम्हाला स्क्रीनवर बी पाहायला मिळेल तो नंबर.
अहिल्यानगर जिल्हा आणि तालुका श्रीरामपूर आणि नंबर 9822780569 हा नंबर नर्सरीचा आहे.
हं. आम्ही अलीकडच्या काळामध्ये मित्रांनो पाहिले की अनेक शेतकरी जे आहेत ते नर्वस झालेले आहेत, कुणी आत्महत्या केलेल्या आहेत कर्जबाजारीपणामुळे किंवा नापिकीमुळे आत्महत्या केलेल्या आहेत. मात्र इथं आविष्कार केलेला आहे की आत्महत्या न करता कुठेतरी काहीतरी पर्याय किंवा मग काहीतरी व्यवस्था करून या ठिकाणी शेती निर्माण करण्याचे एक युवक या ठिकाणी ते खरं तर विक्रांत सर हे वेल एज्युकेटेड म्हणजे इंजिनियर आहेत आणि इंजिनियर सोडून त्यांनी जे आहे तिकडे शेतीकडे वळण्याचं काम केलं, कारण तिकडं मातीची नाळ असलेली किंवा मातीची जाण असलेली ही सगळी परिस्थिती असल्यामुळं आपल्याला कुठेतरी 4x4च्या 10x10च्या ACमध्ये त्या ठिकाणी काम नाही करायचं, इथं मिळून मिसळून सगळ्या कुटुंबांसोबत राहायचं आहे असं यांनी या ठिकाणी सांगितल्यामुळे हे सगळं ते करू शकलेले आहेत. प्रेक्षकांना या ठिकाणी आदर्श घेण्यासारखा आहे आणि म्हणूनच मराठी महाराष्ट्र हा कार्यक्रम आदर्श परिकराचा असतो. या मुलाखतीमध्ये इथेच थांबणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी तुम्ही मराठी महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप आभार तुमचे मराठी महाराष्ट्राला दिलेल्या वेळेबद्दल.
खूप खूप धन्यवाद.
Yes sir.